1 रुपयाचा फॉर्म भरून लाडक्या बहिणींना 12 योजनेचा लाभ मिळणार. तर बहिणींना 2 मुलं असतील तर शिक्षणासाठी 2 लाख रुपये मिळणार आणि घरात कुटुंबात कोणी आजारी पडल्यास 1 लाख रुपये आजारासाठी त्यांना मिळणार आणि त्याचसोबत 30 भांड्याचा संच सुद्धा महिलांना मिळणार. तर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, लाडक्या बहीण योजने संबंधित मोठी अपडेट आलेली आहे. तर 1 रुपयाचा फॉर्म भरून लाडक्या बहिणींना मिळणार 12 योजनांचा लाभ. त्यासोबत जर 2 मुलं लाडक्या बहिणींना असतील तर शिक्षणासाठी 2 लाख रुपये मिळणार आणि लाडक्या बहिणींच्या कुटुंबात घरात तर कोणी आजारी पडल्यास त्यासाठी 1 लाख रुपये रुग्णालयात न्यायला 1 लाख रुपये तिथे तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत लाडक्या बहिणींना भांड्याचा संच जे 30 भांडे मिळणार आहे, तर 30 भांड्याचा संच सुद्धा इथे मिळणार आहे. तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. आणि त्यासोबत घर घ्यायचं असेल, घर बांधायचं असेल तर 2 लाख रुपये सुद्धा इथे लाडक्या बहिणींना दिले जाणार आहे. असे तब्बल लाडक्या बहिणींना 12 योजनांचा लाभ हा इथे घेता येणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे आणि चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच तुम्हाला बघायचं आहे. राज्यातील लाखो करोडो महिलांनी या योजनेचा 1 रुपयाचा फॉर्म भरून 12 योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा हा लाभ कसा मिळणार तर संपूर्ण माहिती सोप्या पद्धतीने जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, या लाडक्या बहिणींना 7,500 रुपये लाडकी बहीण योजनेच्या तर ते तर मिळालेच, त्याचसोबत 30 भांड्यांचा संच देखील या महिलेला मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींना धावपळ करायची इथं गरज नाही. 1 रुपयाचा फॉर्म एकाच वेळेस 2 मिनिटांमध्ये तुम्ही भरू शकता तुमच्या स्मार्टफोनवरून घर बसल्या ते सुद्धा. तर घर बसल्या 1 रुपयाचा फॉर्म तुम्ही 2 मिनिटातच भरू शकता तुमच्या फोनवरून. तर ते कसं भरायचं तर संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मुलांच्या शिक्षणासाठी 2 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे आणि घरात कोणी आजारी पडल्यास 1 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर कसा फॉर्म भरायचा आणि घर बांधायचं असेल किंवा फ्लॅट विकत घ्यायचं असेल तर 2 लाख रुपये इथे महिलांना मिळणार आहे आणि त्याचबरोबर 30 भांड्यांचा संच देखील इथे त्यांना मिळणार आहे. 30 प्रकारचे 30 भांडे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तब्बल तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा आणि 12 योजनांचा लाभ कसा घ्यायचा आहे, राज्य सरकारने माता बहिणींसाठी मोठा निर्णय इथे घेतलेला आहे. तर या 12 योजनांचा लाभ 1 रुपयाचा फॉर्म भरून कसं मिळवायचं तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. कारण की यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता कशी असणार आहे, डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, तर संपूर्ण माहिती ही सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हणून तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत नक्कीच बघायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओला नक्की फॉलो करायचं आहे, कारण की भरपूरशा लोकांना इथे विश्वास बसत नाही की खरंच 1 रुपयाचा फॉर्म भरून 12 योजनांचा लाभ मिळणार काय. तर लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे एंडमध्ये, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. अतिशय आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. तर लाडक्या बहिणींचे पैसे तर देखील त्यांना मिळणारच आहे, त्यासोबत ह्या 12 योजनांचा लाभ देखील तुम्हाला मिळणार आहे. तर भरपूरशा योजना हे सरकार काढत असतो, परंतु भरपूरशा महिलांना या योजनेचा माहिती नसते, कारण की त्यांच्याकडे नोटिफिकेशन येत नाही, काहीच त्यांना माहिती नसते. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि जे सरकार योजना काढत असते त्याचे संपूर्ण लाभ आपल्याला कसा मिळणार ते सुद्धा या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि लाईव्ह प्रूफ तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कशी प्रोसिजर असणार आहे आणि कसा फॉर्म भरायचा, संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रोसेस ही लाईव्ह आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोप्या पद्धतीने समजेल आणि तुम्ही घर बसल्या तुमच्या स्मार्टफोनवरून अप्लाय करू शकाल. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच बघायचं आहे. एक अतिशय महत्त्वाचा डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. तो डॉक्युमेंट कोणता असणार आहे, तर तो डॉक्युमेंट कुठून काढायचा, कसा तो डॉक्युमेंट तुमच्याकडे येणार आहे, कसा तो डॉक्युमेंट डाउनलोड करायचा आहे, तर संपूर्ण प्रोसेस सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनवरती किंवा लॅपटॉपवरती गुगल क्रोम असेल तर त्याला तुम्हाला उघडून घ्यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे बांधकाम कामगार योजना. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता. तर लाईव्ह प्रोसेस बघणार आहे मित्रांनो. तर महाराष्ट्र बिल्डिंग अँड अदर तर कंस्ट्रक्शन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे किंवा मराठीत सुद्धा तिथे येऊ शकतो, म्हणून त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता वर्कर्स, तर वर्कर्स नंतर वेलफेअर स्कीम्स यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, तर तुम्हाला मराठीमध्ये करायचं असेल तर इथे बघू शकता मराठी यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मराठीमध्ये झालेलं आहे. तर बघा इथं इतक्या योजनांचा तुम्हाला इथे लाभ मिळणार आहे. कल्याणकारी योजना, तर बघा इथं भरपूरशा योजनांचा लाभ मिळणार आहे. तर शिक्षणासाठी बघूया मित्रांनो. तर बघा शैक्षणिक, तर पहिल्या वर्गात ते सातव्या वर्गापर्यंत तुमचा मुलगा जर शिकत असेल तर तुम्हाला 2500 रुपये इथे प्रतिवर्ष मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्गात ते आठव्या वर्गापर्यंत असेल तर तुम्हाला इथे 5000 रुपये इथे मिळणार आहे. तर बघू शकता मित्रांनो आठवी ते दहावीपर्यंत शिकत असेल तर तुम्हाला इथं 5000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर बघा इयत्ता दहावी व बारावीमध्ये असेल तर 50% तुम्हाला अधिक गुण प्राप्त असायला पाहिजे, तर तुम्हाला 10,000 रुपये ते वर्षाचे दिले जाणार आहे. त्याचसोबत इयत्ता 12वी, 11वी व 12वीमध्ये तुमचा मुलगा जर शिकत असेल किंवा मुलगी शिकत असेल तर तुम्हाला प्रतिवर्ष 10,000 रुपये इथे दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा पदवी अभ्यासक्रमाकरिता तुम्हाला प्रतिवर्ष इथे 20,000 रुपये इथं सरकार तुम्हाला देण्यात येणार आहे. तर इथं तुम्हाला 20,000 रुपये सरकार देणार आहे. नोंदणी कामगाराच्या पत्नीसह लागू, तर बघू शकता तुम्ही इथे नोंदणी कामगाराच्या पत्नीसह लागू इथं तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये इथे तुम्हाला सरकार देणार आहे. त्यानंतर अभियांत्रिकी पदवीधरकरिता प्रतिवर्ष 60,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह लागू, तर कामगाराची पत्नी सुद्धा इथे अप्लाय करू शकते. त्यानंतर बघा मित्रांनो, शासन मान्य पदवी विक्रेत्यासाठी प्रति शैक्षणिक वर्ष म्हणजे तुम्हाला वर्षाचे इथं 20,000 रुपये मिळणार आहे. पदविकेसाठी प्रतिवर्ष तुम्हाला इथे 20,000 रुपये दिले जाणार आहे. त्यानंतर बघा शासन मान्य पदव्युत्तर तर तुम्हाला 25,000 रुपये सुद्धा इथे मिळणार आहे. तर त्यानंतर नोंदणी कामगाराची जे MSCIT, त्यांच्या मुलाची जर MSCIT झाली असेल किंवा पत्नीची MSCIT झाली असेल तर तुम्हाला इथे सुद्धा त्याच्या संबंधित सुद्धा इथे लाभ मिळणार आहे. तर मुलगा असो, मुलगी असो किंवा कामगाराची पत्नी देखील इथे लाभ घेऊ शकणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही नैसर्गिक, तर तुमची जर आजार झाली असेल तुमच्या घरात किंवा कुटुंबात किंवा मुलगा मुलगी पत्नी किंवा स्वतः कामगार असेल मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला पैसे कसे मिळणार, तर बघू शकता नैसर्गिक प्रस्तुतीसाठी 15,000 रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे. शस्त्रक्रियेद्वारे प्रतीसाठी तुम्हाला 20,000 रुपये इथे मिळणार आहे. तर बघू शकता 2 जीवित असल्यासाठी तर बघू शकता इथे तुम्हाला 20 ते 25,000 रुपये इथे मिळणार आहे. त्यानंतर बघा गंभीर आजाराच्या उपचारासाठी तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत इथे अनुदान मिळणार आहे. तर बघू शकता कुटुंबातले तुमच्या कोणतीही व्यक्ती बिमार असेल तर तुम्हाला 1 लाख रुपये इथे सरकार देणार आहे. त्यानंतर एका मुलाच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलाच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेव. तर बघू शकता इतका लाभ तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर 2 लाख रुपये 75% किंवा कायमचे अपंगत्व असल्यास, तर जे बचपनापासून अपंग असते मुलगा मुलगी किंवा पत्नी, तर जे बचपनापासून अपंग असेल तर तुम्हाला कामगार योजनेचे जे ज्या माणसाचे जे पत्नी असणार आहे किंवा कामगार चे जे मुलगा किंवा मुलगी असणार आहे तर त्यांना इथे अशा प्रकारे 2 लाख रुपये सुद्धा मिळणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना. तर आता त्यानंतर बघूया डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे. तर तुम्हाला इश्यू पडला असेल की डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, तर बघूया डॉक्युमेंट. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, लाईव्ह प्रोसेस हे बघणार आहे आपण. तर त्यासाठी तुम्हाला कामगार नोंदणी यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती जसं तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे 2 ऑप्शन पाहायला मिळणार आहे. एक तर तुम्ही त्याच्यात क्रायटेरियामध्ये बसत आहे का ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही आपली पात्रता तपासा आणि नोंदणी करण्यासाठी पुढे जा. तर तुम्हाला इथे तुमचे डेट ऑफ बर्थ टाकून द्यायचे आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे. परंतु आपण त्यानंतर डॉक्युमेंट कोणकोणते तुम्हाला लागणार आहे ते सुद्धा बघूया. तर बघा, नोंदणी पात्रता निकष 18 ते 60 वयोगटातील बांधकाम कामगार मागील 12 महिन्यामध्ये 30 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार, 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले तुम्हाला इथे सर्टिफिकेट लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. आणि भांड्याचा संच कसा तुम्हाला मिळणार ते सुद्धा व्हिडिओमध्ये बघणार आहे. परंतु तुम्हाला व्हिडिओला मिस न करता व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला कोणते लागणार आहे. मंडळात नोंदणी करण्याकरिता फॉर्म V भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजासह अर्ज सादर करणे अनिवार्य असणार आहे. त्यानंतर वयाचा पुरावा तुम्हाला इथे लागणार आहे. तर आधी तुम्हाला मी सांगितलंच आहे 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला हे लागणार आहे. तर ग्रामपंचायतमधून किंवा तुमच्या आजूबाजूच्या ठेकेदारापासून तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर बघा, रहिवासी पुरावा तुम्हाला इथे लागणार आहे. एक झाला वयाचा पुरावा, 90 दिवसात सर्टिफिकेट, त्यानंतर रहिवासी पुरावा तुम्हाला इथे लागणार आहे. 3 डॉक्युमेंट झाले मित्रांनो. तर चौथं डॉक्युमेंट बघा, ओळखपत्र पुरावा तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 3 फोटो तुम्हाला लागणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला 5 डॉक्युमेंट इथे लागणार आहे. तर नोंदणी फी हे 1 रुपया असणार आहे मित्रांनो. तर 1 रुपयामध्येच तुम्ही इथे नोंदणी करू शकता. तर त्यानंतर बघा मित्रांनो, आपली पात्रता तपासा आणि नोंदणी करण्यासाठी पुढे जा. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर फर्स्ट तुमची डेट ऑफ बर्थ, जे जन्मतारीख तुमची असणार आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे एरोवर. त्यानंतर तुम्ही इथे इयर तुम्हाला आधी इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर जे कुठलं तुमचं इयर येत असेल तर तुम्हाला ते इयर तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे भरपूरसे ऑप्शन तुम्हाला इयर सिलेक्ट करायचे इथे पाहायला मिळणार आहे. तर इयर अशा प्रकारे तुम्हाला इथे इयर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मंथ सिलेक्ट करायचं आहे. तर मंथसुद्धा तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही 90 दिवसाहून अधिक कामकाळ म्हणून महाराष्ट्रात काम केलेले असाल तर तुम्हाला इथे टिक करायचं आहे. You are working in Maharashtra for more. तर बघू शकता इथे तुम्हाला क्लिकच करायचं आहे. काम केली नसेल तर तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का ते सुद्धा तुम्हाला इथे टिक करायचं आहे. लक्षात ठेवा, हे तुम्हाला टिक करणं गरजेचेच असणार आहे. तर त्यानंतर आपल्याकडे आधार कार्ड आहे का, तर होच तुम्हाला इथे टिकच करायचं आहे. त्यानंतर तुमची पात्रता तपासा, चेक your eligibility, तर यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे पॉपअप येईल, तर ओके तुम्हाला करून द्यायचं आहे. तर त्यानंतर नेक्स्ट पेजमध्ये तुम्ही चालले जाल आणि अशा प्रकारे तुम्हाला लोडिंग पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथे काय करून घ्यायचं आहे, तुमचा जो आधार नंबर असणार आहे मित्रांनो, तर तोच आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि भरपूरदा काय होतं की तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो, लिंक तर वेगळा नंबर असते आणि इथे भरपूर जे महिला किंवा पुरुष असते तो वेगळाच नंबर इथे टाकून देत असतो खालच्या डब्यामध्ये. तर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला खाली देखील टाकायचा आहे, हे तुम्हाला लक्षात. तर आधार कार्ड नंबर आणि तुम्ही मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसेस टू फॉर्म, तर बघू शकता यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म पाहायला मिळणार आहे मित्रांनो. बघू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, तर अशा प्रकारे तुम्हाला इथे फॉर्म पाहायला मिळणार आहे. तर सोपी पद्धत असणार आहे मित्रांनो, इथं घाबरायची काही गरज असणार नाही की तुम्हाला फॉर्म भरता येणार का नाही येणार. भरपूरशा महिलांना किंवा पुरुषांना प्रश्न पडतो, परंतु सोपी हा फॉर्म असणार आहे. तुमच्या स्मार्टफोनवरून सुद्धा तुम्ही भरू शकता. म्हणून व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा आणि आता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा बघूया. तर बघा फॉर्म कसा भरायचा, तर तुम्हाला इथे नाव टाकून घ्यायचं, फर्स्ट नेम पहिले नाव तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हजबंड किंवा वडिलाचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. मॅरिड झाले असेल तर हजबंडचं नाव तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर आडनाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. जेंडर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मेल फिमेल अदर. त्यानंतर आधार कार्ड नंबर इथे ऑटोमॅटिकली येऊन जातो. त्यानंतर मॅरेजल स्टेटस, अनमॅरिड, मॅरिड, सिंगल, तर लग्न झाले असेल तर तुम्ही मॅरिड करू शकता किंवा नसन झाले तर अनमॅरिड तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर ते सिलेक्ट केल्यावर ऑटोमॅटिकली तुमचं इथं वय इथे दाखवून देईल. त्यानंतर कॅटेगरी SC, ST, OBC, तर इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. मोबाईल नंबर ऑटोमॅटिकली इथे आलेला आहे. त्यानंतर बघा, address as per Aadhaar card, पत्ता आधार कार्डनुसार, तर तुम्हाला आधार कार्डवरची जो पत्ता असेल सेम तुम्हाला इथे फिल करून द्यायचे, इथे टाकून द्यायचा आहे. रस्ता लँडमार्क तुम्हाला इथे ऑटोमॅटिकली तिथे सांगितलेलं नाही, परंतु तुम्ही इथे टाकायचं असेल तर टाकू शकता. त्यानंतर क्षेत्र गाव, तर तुम्हाला एरिया तुमचं गाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं गाव तुम्हाला इथे गावाचे नाव टाकून द्यायचं आहे. सिटी, तुमच्या आजूबाजूची सिटी तुम्हाला इथे टाकून घ्यायची, शहर तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची जागा जवळपास, तर तुम्हाला ज्याला आपण नियरसुद्धा म्हणतो की तुमच्या आजूबाजूला मंदिर आहे का, कोणता कुठला हॉल आहे का, तो तुम्हाला इथे ते सुद्धा टाकून द्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जे महत्त्वाची चीज असेल जेणेकरून तुम्ही इथे सांगू शकता, तशा प्रकारे तुम्हाला इथे नियर टाकून द्यायचं आहे. राज्य इथे ऑटोमॅटिकली येऊन जातो, तर इथं महाराष्ट्र आलेला आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुमचा इथं जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका ते सुद्धा तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पोस्ट ऑफिस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पिनकोड नंबर तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर बघा, इथे आल्यानंतर फॅमिली डिटेल्स, कौटुंबिक तपशील, इन्कम तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. फर्स्ट नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, त्यानंतर सरनेम, त्यानंतर हजबंड किंवा पतीचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायचं आहे. इथे ऑटोमॅटिकली एज येऊन जातो मित्रांनो. त्यानंतर रिलेशन, संबंध तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर इथे आलेला आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे तुम्हाला, तर बघू शकता इथे एम्प्लॉय डिटेल्स, नियुक्ती तपशील, तर तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं. कामगाराचे कामाचे स्वरूप, तर वर्कर्स नेचर ऑफ वर्क, तर बघू शकता इथं तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही कोणते काम करता, जसं तुम्ही मशीन वर्क करत असाल तर जे तुम्ही वर्क करत असाल flooring, plumber, carpenter, painter, electrician, welder, तर तुम्ही जे कुठले वर्क करत असाल तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. इथे तुम्हाला भरपूरसे ऑप्शन पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता टाईप ऑफ इश्यू, तर बघू शकता जारी करणाऱ्या प्रकार, तर तुम्ही इथे जारी म्हणजे जे ठेकेदार असणार आहे त्यालाच आपण कॉन्ट्रॅक्टरसुद्धा म्हणतो, डेव्हलपरसुद्धा म्हणतो. तर ग्रामसेवक इथं ऑप्शन मिळालेला आहे. कुठं जायची गरज नसणार आहे मित्रांनो. ग्रामसेवकपाशी, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकपाशी जायचं, त्याच्यापासून घेऊन यायचं. जर तुम्हाला त्याच्यापासून जर नसेल मिळत तर तुम्ही तुमच्या ओळखीचे जे कॉन्ट्रॅक्टर असणार आहे, डेव्हलपर असणार आहे, ठेकेदार असणार आहे, त्यांच्यापासून सुद्धा तुम्ही आणू शकता. तर तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर सर्टिफिकेटची डेट तुम्हाला इथे टाकायची आहे. जावक क्रमांकसुद्धा इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही जावक क्रमांक टाकल्यानंतर इथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर जे सर्टिफिकेटचे जे तहसील असेल तर पडताळणीसाठी तालुका केंद्र ते तुम्हाला इथे ऑटोमॅटिक पाहायला मिळणार आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे तुमचं ॲड्रेस प्रूफ म्हणून दस्तावेज, ज्यालाच आधार कार्ड तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे ॲड्रेस प्रूफ आधार कार्ड इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट जे तुम्ही ठेकेदारापासून किंवा ग्रामसेवकपासून सर्टिफिकेट कामाचं आणाल तर ते तुम्हाला इथे अपलोड करून द्यायचं आहे यावरती क्लिक करून. तर बघू शकता चूज फाईल यावरती क्लिक करून तुम्हाला अपलोड करून द्यायचं आहे. त्यानंतर इथे टिक करायचं आहे, तर बघू शकता अशा प्रकारे टिक करून द्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. तर तसंच तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाणार.
तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजदीकच्या तालुके कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. जे डॉक्युमेंट तुम्ही ना आता फिलअप केलेलं आहे मित्रांनो, तर ते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या तहसीलीमध्ये उपस्थित राहायचं आहे. आणि जो ह्या फॉर्म तुम्ही भराल तर तुम्हाला एक PDF open होईल. सेव्ह या बटनवरती क्लिक केल्यानंतर तो फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तहसीलमध्ये तो फॉर्म घेऊन चालला जायचा आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला भांड्याचा फॉर्म भरायचा असेल तर तिथं तहसीलीमध्ये जाऊनच तुम्हाला तिथून एक नेट कॅफे म्हणून फॉर्म घेऊन घ्यायचा आहे आणि तोच फॉर्म तुम्हाला तिथे सबमिट करून द्यायचा आहे त्याच डॉक्युमेंटसोबत. तर अशा प्रकारे तुम्हाला भांड्याचा संच देखील, जो 30 भांडे तुम्हाला मिळणार आहे, तर 30 भांड्याचा संच देखील तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा. आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, चला येऊया अशाच व्हिडिओला घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये.